अवघ्या 5 सेकंदात मृत्यूनं गाठलं, संपूर्ण कुटुंब वाहून गेलं. मात्र हा एक व्यक्ती मृत्यूच्या दाढेतून कसा बाहेर आला बघाच. सध्या अनेक राज्यांमध्ये पावसाने कहर केल्याच्या घटना समोर येत आहेत. त्यामुळे पावसाळ्यात पर्यटनासाठी निघणाऱ्या नागरिकांनी अधिक सतर्क राहण्याची गरज व्यक्त केली जात आहे. पावसाळ्यात अनेकांना सहलीचे वेध लागतात. या कालावधीत पर्यटक धबधब्याखाली भिजण्याचा आनंद घेण्यासाठी तेथे जातात. काही पर्यटक तिकडे भलतेच साहस करतानाही दिसतात. पण असे साहस काही वेळा पर्यटकांच्या चांगले जीवावर बेतते. अशा घटना पाहता वारंवार सांगितलं जातं की पाण्याशी कधी खेळू नका. तरीही काही पर्यटक जीवाची पर्वा न करता धबधब्याखाली भिजण्याचा मनमुराद आनंद लुटताना दिसतात. असाच पर्यटनस्थळी फिरायला गेलेल्या पर्यटकांचा धक्कादायक व्हिडिओ सध्या समोर आला आहे. लोणावळा भुशी डॅम ताम्हिणी घाटातील दुर्घटनेनंतर हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. अनेक कुटुंब आपल्या लहान मुलांसह धबधब्याचा आनंद घेण्यासाठी आले होते. व्हिडिओच्या सुरुवातीला अनेक नागरिक येथे मजामस्ती करताना दिसत आहेत. हे एक संपूर्ण कुटुंबच असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. मात्र काही वेळानंतर येथील चित्रच पालटलं. अवघ्या 5 सेकंदात अचानक पाण्याचा वेग आणि पातळी वाढल्यानंतर पर्यटकांमध्ये घबराट निर्माण झाली. धबधब्याचा वाढलेला वेग पाहून नागरिकांना बाजूला होण्यास सांगण्यात आलं. मात्र यामध्ये फक्त एकच व्यक्ती चालाखीने पटकन बाहेर आली, तर बाकी सगळे बाहेर येण्याच्या आधीच पाण्यानं रौद्ररूप धारण केलं. पाण्याचा वेग इतका वाढला की अक्षरशः 6 ते 7 जण यामध्ये वाहून गेले. व्हिडिओ पाहून पाण्याशी खेळणे कसे जीवावर बेतू शकते याची कल्पना येईल. पर्यटकांचा हा मृत्यूपूर्वीचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. अवघ्या काही सेकंदाच्या या व्हिडिओत काही पर्यटक पाण्याचा आनंद घेताना दिसत आहेत. यावेळी अचानक पाण्याचा मोठा झोत येतो आणि काही पर्यटकांना प्रवाहाबरोबर घेऊन जातो. हे सर्व काही इतक्या अचानक घडले की लोकांना काही समजलेच नाही. या थरकाप उडवणाऱ्या घटनेत लोक आपला जीव वाचवण्यासाठी कसे आरडाओरडा करतायत हे दिसते. दरम्यान ही घटना कुठे घडली याबाबत माहिती मिळू शकली नाही. या भीषण घटनेचा व्हिडिओ आयडिया माथीटेन नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे. त्यावर लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरने लिहिले, अनेकदा इशारा देऊनही लोक पाण्याखाली जातात आणि अंघोळ करतात, त्याचाच परिणाम म्हणजे हा अपघात आहे. दुसऱ्या युजरने लिहिले, निसर्गाशी खेळ करू नये. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Mumbai.